नमस्कार, Rp kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज या चिमकुरेच्या पानाची एकदम टेस्टी अशी भाजी बनवणार आहे. तर या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा. तर मी इथे चिमकुरेचे पानं तोडत आहे, कुंडीत लावलेले. आता इथे चिमकुरेचे पानं आणलेले आहेत, एकदम कवळे आहेत. तर थोडंसं पाणी टाकून ह्याला स्वच्छ धुवून घ्यायचे. थोडं मीठ टाकलेलं आहे मी याच्यामध्ये. मिठाच्या पाण्याने एकदम छान असे धुवून घ्यायचेत आणि याचं देठ काढून बाजूला टाकायचे आणि नंतर ह्याचे पानं घ्यायचेत. तर कवळे पानं असल्यामुळे मी काय बेलण्यानं लाटणार नाही, असंच ह्याची भाजी बनवणार आहे. तर कशी बनवायची ती दाखवणार आहे तुम्हाला आता. आता इथे मी बेसन घेतलेलं आहे, अर्धी वाटी बेसन घेतलेलं आहे. आता ह्याच्यात पाणी टाकून थोडं थोडं एकदम छान असं भज्यासारखं पीठ मळून घ्यायचे आणि साहित्य टाकायचे, चवीनुसार मीठ टाकायचे, धने जिरे पावडर टाकायचे, थोडीशी हळद टाकायची, लाल तिखट टाकायचे, थोडासा ओवा टाकायचा, अर्धा चमचा हातावर अशा पद्धतीने चोळून टाकायचे, चिमूटभर खाण्याचा सोडा टाकायचे. आता हे सर्व एकत्र करून छान असं हाताने फेटून घ्यायचे, थोडंसं पाणी टाकल्यावर. आता हे एकदम छान असं पीठ मळून तयार झालेलं आहे, एकदम भज्यासारखं असं बनवलेलं आहे मी, जास्त पातळ पण नाही आणि घट्ट पण नाही. आणि आता इथं चिमकुरेचे पान आहेत, त्याला लावून घ्यायचे. तर या पद्धतीने लावून घ्यायचे दोन्ही बाजूला आणि मध्यभागी पण. सर्व पानं अशाच पद्धतीने पीठ लावून घ्यायचे. कढईवर आता गॅसवर ठेवलेली आहे, तेल टाकायचं याला. तर अशा पद्धतीने चौकून तेल टाकायचे कढईला आणि जाड बुडाची कढई घ्यायची आणि अशा पद्धतीने याच्यावर पानं ठेवायचे. तर कमी तेलकट होतात अशा पद्धतीने पानं, जर ज्यांना आवडते त्यांनी असे बनवलं तरी चालते कमी तेलाचे. जेवढे बसतील एवढे पानं याच्यात ठेवायचे चिमकुरीचे. आता गॅस मध्यम ठेवायचा आणि एकदम छान असं भाजून घ्यायचे. तुम्ही वरून थोडंसं पाण्याचा शिपका मारला तरी चालते. आता मी दुसरी एक पद्धत तुम्हाला दाखवणार आहे पानं भाजण्याची कमी तेलामध्ये. अशा पद्धतीने याला पलटू पलटून घ्यायचे, दोन्ही बाजूला खमंग असं भाजून घ्यायचे.
आता एकदम छान असे दोन्ही बाजूला खमंग भाजून पानं तयार झालेले आहेत. एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. आता हे छान असे भाजलेले आहेत. आता मी दुसरी बॅच तुम्हाला दाखवणार आहे मी कोणत्या पद्धतीने आणखीन भाजून घेणार आहे ती. आता थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि आता जेवढे पानं राहिले तेवढे याच्यामध्ये टाकून घेणार आहे. आता राहिलेले पीठ याच्यावरून लावून घ्यायचे आणि थोडंसं पाणी मारायचे आणि झाकून ठेवायचे. आता खालचा भाग एकदम छान असं भाजलेला आहे. अशा पद्धतीने उलटून दोन्ही बाजू एकदम छान अशा भाजून घ्यायच्यात. आता याचा मसाला तयार करायचा आहे भाजीचा. तर इथे मी अर्धा कांदा कट करून घेतलेला आहे. लसूण पाकळ्या घ्यायच्या चार ते पाच, थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि खोबरं टाकायचे मोठे दोन चमचे. आता एकदम बारीक अशी पेस्ट बनवायची पाणी टाकून. आता इथे बारीक पेस्ट तयार झालेली आहे. आता मी फोडणीसाठी तेल टाकणार आहे. दोन पळ्या तेल टाकायचे याच्यामध्ये. आता तेल एकदम छान गरम झाल्यावर याच्यामध्ये जिरे मोहरी टाकायची सुरुवातीला. या पद्धतीची भाजी आमच्यात सर्वांना आवडते, तर तुम्ही पण एकदा नक्की बनवा, सर्वांनाच आवडेल. आता इथे मसाला वाटलेला याच्यात टाकला तेलामध्ये. घरगुती काळं तिखट टाकायचे अर्धा चमचा आणि तेलामध्ये छान असं परतून घ्यायचे. आता थोडंसं गरम पाणी टाकायचे याच्यामध्ये, चवीनुसार मीठ टाकायचे, धने जिरे पावडर टाकायचे. आता इथे मी लसूण कांदा लसूण मसाला एक टाकलेला आहे अर्धा चमचा. आता इथे मी एक घरी तयार करून ठेवलेला एसर जे असतो आपला भाजी आळून येण्यासाठी ते याच्यात व टाकायचं आहे. थोडंसं गरम पाण्यामध्ये कालवायचं आहे आणि अशा पद्धतीनं टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला आमटी जेवढी बनवायची तेवढ्या प्रमाणात बनवू शकता. याच्यात मी गरम पाणीच वापरलेलं आहे. आता थोडीशी कोथिंबीर टाकायची. चिमकुरेचे जे पानं भाजून घेतले होते ते अशा पद्धतीने कट करून घ्यायचे. तुम्ही हातानं तोडून टाकले तरी चालते, पण पानं असं बरोबर निघत नाहीत, यासाठी मी बतईने कट करून घेत आहे. आता या आमटीमध्ये ही पानं टाकून द्यायचे आणि एक उकळी आली की गॅस बंद करायचा आहे.
आता इथे भाजी तयार झालेली आहे एकदम छान अशी. आणि या पद्धतीची भाजी सर्वांनाच आवडते. तुम्ही पण एकदा नक्की बनवून बघा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.